हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आपल्यातलं का नाही, आपल्यातली बरीच जण आपण काय करतो, आपल्याला काही मिळवता आलं नसलं तरी आपल्याला वाटते आपल्या मुलांनी तर मिळवायला पाहिजे. सपोज मला डॉक्टर होता आलं नाही, मला वाटते माझ्या मुलांना डॉक्टर व्हावं, किंवा मला इंजिनियर होता आलं नाही, माझ्या मुलांना मा व्हावं. मला खूप पैसा मिळवता आला नाही, माझ्या मुलांना मिळवावं. असा प्रत्येक आई वडील विचार करत असतो. एवढेच काय, जे कष्ट मला आले ते माझे मुलांना येऊ नये. मी काही त्रास सोसला तो त्रास मुलांना होऊ नये. मला सुख मिळालं नाही पण माझे मुलांना भरपूर सुख मिळावं, त्यांना आनंद मिळावा, अशी अपेक्षा ही प्रत्येक आई वडिलांची असते. पण आपल्याला माहीत आहे का, अशी आपण अपेक्षा ठेवताना आपण एक प्रकारचा आपल्यावर ट्रे स्ट्रेस घेतो, त्याचे शिवाय आपण मुलांवर पण स्ट्रेस घालतो. हा मुलांवर आपण स्ट्रेस घातल्यामुळे मुलांना पण कारणाशिवाय त्रास होतो आणि आपल्याला तरी होतोच. मग आपण आपल्यालाही त्रास नको, मुलांनाही त्रास होऊ नये, ते कसं वागायला पाहिजे? आपलं वागणं असं असायला पाहिजे की मुलं आपोआप आपण वागतो तर बघून तसं वागतील. प्रत्येक गोष्टीत त्यांना सांगायची गरज नाहीये, तू असं बोलू नकोस, खोटं बोलू नकोस, अमुक नको. आपण खोटं बोललं नाही की आपोआप मुलांना पण कळते, आई बाबा खोटं बोलत नाहीत मग मी कशाला बोलावं. हे ते आई वडील खोटं बोलताना बघितलं की त्यांना कळतंय ही बहुतेक लाईफची रीत आहे अशी खोटं बोलायचं. त्यामुळे आपले वागणेवरनं आपण मुलांना शिकवायचं, आपण आनंदी राहायचं, म्हणजे मुलं आपली आनंदी राहतात. त्यामुळे हे सगळ्याला आपण काय करायला पाहिजे, आपलं जीवन आपण बदलायला पाहिजे. अहो शेवटी हे बघा, पैसा भरपूर मिळाला म्हणजे सुख आहे का?
नाही. असं असायचं ते पैसेवाले सगळे लोक आनंदी झाले असते, समाधान मिळालं असतं त्यांना. पण असं होते का? नाही. म्हणजे पैसा पाहिजे, पैशाला मी नावं ठेवत नाहीये, पैसा पाहिजेच आपल्याला. पण जे पैसा आहे म्हणजे सुख समाधान मिळालं असं नाहीये. पैसा पाहिजे, त्याच्याबरोबर आपल्याला सुख समाधान पण पाहिजे असलं तर आपण आपले वागणेत, आपले राहणीमानात आपण काहीतरी चेंजेस करायला पाहिजेत. ते काही चेंजेस आहेत. पहिला चेंजेस म्हणजे आपण आपले हेल्थकडे, आरोग्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. हे बघा, आई वडील व्यवस्थित आरोग्य ठेवून घेतात, म्हणजे नको ते ड्रिंक, स्मोक हे काही करत नाहीत. घरात बनवलेला छान अन्न, फ्रेश फळं हे सगळं खातात म्हटल्यावर आपोआप मुलं पण तर फॉलो करतात. तुम्ही मेडिटेशन करता, तुमचं बघून मुलं लहानपणीपासून तर करायला शिकतात. त्यामुळे जे गोष्टी आपण लाईफमध्ये फॉलो करायच्या आहेत त्या पहिलं हेल्थ. हेल्थ म्हणजे हे दोन्ही आलं, फिजिकल, मेंटल, इमोशनल सुद्धा. एवढीशी गोष्ट काही घडली, त्याचा राग बायकोवर काढला वा मुलांवर काढला, असं केलं की होईल का? नाही. उद्या मुलं पण तसंच करतील. त्यामुळे असं करायचं नाही, हेल्थवर लक्ष द्यायचं. दुसरं डाएट, आपलं जेवण खाण. मुलांना म्हणायचं आपण काही जंक फूड खाऊ नकोस आणि आपण मात्र खात बसलं, हे बरोबर आहे का? नाही. जे आपण फॉलो करतो तर आपली मुलं फॉलो करतात, हे आपण लक्षात ठेवायचं. जसं मी म्हटलं, आपण खोटं बोललं नाही की मुलं आपोआप खोटं बोलत नाहीत, शिकत नाहीत. आणि आपण बोललं की मुलं मुलांचं लक्ष असते, हां म्हणजे अशा वेळी खोटं बोललं की चालते नाही. त्यामुळे आपण काही गोष्टी पाळायला पाहिजेत. आपण ज्या गोष्टी पाळल्या तर मुलं आपोआप त्या गोष्टी फॉलो करतात. स्वच्छता, आपण स्वच्छता पाळली तर मुलं स्वच्छता आपोआप पाळतात. आणि नुसतं हायफाय, नुसतं शो ऑफ करायचं असं केलं की समाधान मिळते का? नाही. सिंपल राहणीमान असू देत, पण आपण सुखी समाधानी राहायला पाहिजे. आणि मुलांना पण, मुलांचं आयुष्य त्यांना जगू द्या ना. त्याला डॉक्टर व्हायचं ते होऊ देत, हरकत नाहीये, पण त्याला आवडत नसलं तरी फोर्सिबली त्याला डॉक्टर बनवायला मागे लागायचं नाही, असं करू नका. त्याला तुम्ही सांगा, दाखवा त्यांचं जीवन कसं आहे, अमुक आहे, तरी त्यांना आवडलं तर होऊ द्या, नाही ते नाही. त्यांना आवडलं ते हरकत नाहीये, त्यांना इच्छा असली ओके, त्यांना इच्छा नसली की इच्छेविरुद्ध नाही. आज आता आपण बघतो, कोटाला जावा तुम्ही, तिथे नीट आणि एंट्रन्स एक्झामला जे करणारे मुलांशी बोला, की ती मुलं कशी खुळेगत झालेली आहे. तो त्यांना आवडत नाही, ते म्हणतात आम्हाला आवडत नाही, आईबाबांचं स्वप्न आहे ते इथे ठेवले. आणि वर आई वडील म्हणतात त्यांना पाण्यासारखा पैसा खर्च करतो. कोण मुलांनी सांगितलं तुम्हाला पाण्यासारखा पैसा खर्च करा? त्यामुळे मुलांचं जीवन त्यांना हवं तसं जगू द्या. आणि यश आपण म्हणतो का नाही, यश कशातही मिळू शकतो. आपले आवडीचे फील्डमध्ये गेले का नाही त्यांना यश मिळते तिथे. त्यामुळे त्यांच्यावर कुठलाही स्ट्रेस घालायचा नाही आणि आपण पण स्ट्रेसमध्ये राहायचं नाही. कितीतरी घरातनं हल्ली बघते मी, म्हणून म्हणतीये, मुलांवर अफाट स्ट्रेस घातला जातो आणि स्वतःवर पण तो स्ट्रेस येतो. मग at the end of the day काय होते, मुलांना मनासारखं यश मिळालं नाही ते मुलं पण दुःखी होतात. त्यांना पण कळते आईवडिलांनी एवढं आपल्यासाठी कष्ट केलेत, खर्च केले, आपण तर बनू शकलो नाही, त्यांनाही दुःख होते. आणि मग एक एक वेळेला ते टोकाचं पाऊल पण उचलतात. त्यामुळे आई वडिलांनी मी मिळवू शकलो नाही म्हणजे तर मुलांना मिळवावं नाही. प्रत्येक जण हे युनिक असतो. आपण जन्माला येताना देवानं आपल्याला काहीतरी गुणधर्म दिलेले असतात, ते गुणांप्रमाणे आपण मोठे होत जातो. त्यामुळे मुलांना बिलकुल फोर्स करायचीच नाही.
आपली अपूर्ण स्वप्न ते पूर्ण करा नाही, त्यांची स्वप्न त्यांना, आपली स्वप्न आपण पूर्ण करायची, ती आपली जबाबदारी. आपण आपली जबाबदारी मुलांवर नाही घालायची. जे आपल्याला शक्य आहे तर आपण करू. मुलांचं life it is left to them. त्यांना हवं तसं ते करू दे. त्यांना काय शिकायचं आहे तर शिकू दे, त्यांना काय करायचं आहे तर करू दे. नो डाऊट आपण त्यांना सपोर्ट करायचा, त्यांचे पाठीशी राहायचं, पण त्यांना कशालाही फोर्स करायचा नाही, हे आपण लक्षात ठेवायला पाहिजे. ते आजपासून त्यांची स्वप्न त्यांना जगू द्या. Let them have their own life. Have a good day.